गिरणा धरणावर तिरंगा रोषणाई, धरण 100% भरल्याने करण्यात आली रोषणाई. नेत्रदीपक रोषणाईने धरण उजळले. नाशिकसह खान्देशसाठी वरदान ठरलेल्या गिरणा धरण 100% भरल्याने धरणाच्या गेटला आकर्षक अशी तिरंगा रोषणाई करण्यात आली आहे. एकूण 21,500 दशलक्ष घनफूट पाणीसाठा असलेले गिरणा धरण निर्मितीनंतर 9 वेळा पूर्ण क्षमतेने भरले आहे. गिरणा धरण पूर्ण भरल्याने मालेगाव, नांदगावसह चाळीसगाव, भडगाव, पाचोरा या गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला, तर जळगाव जिल्ह्यातील शेती सिंचनाचा प्रश्नही मार्गी लागल्याने धरणातून सध्या 1221 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणावरील करण्यात आलेली आकर्षक तिरंगा रोषणाईने हे धरण उजळून निघालेले आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon.